नमस्कार. आज अकरा एप्रिल म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्मदिवस, यांची जयंती. आपणा सर्वांना माहितीच आहे की प्राथमिक शिक्षण हे मोफत व्हावे, सार्वजनिक व्हावे आणि सक्तीचे केले जावे असे प्रतिपादन करणारे आणि हंटर कमिशनसमोर साक्ष देऊन प्रस्ताव मांडणारे आशिया खंडातील पहिले शिक्षणतज्ज्ञ म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. त्याचप्रमाणे भारतातील पहिले बालहत्या प्रतिबंधक केंद्र स्थापणारे, शिक्षक हा प्रशिक्षित असावा, तो बहुजनातील असावा, त्याचप्रमाणे शिक्षण हे जीवनोपयोगी आणि व्यवहारी असावे असे प्रतिपादन करणारे, अनेक साहित्य निर्माण करणारे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर पोवाडा लिहिणारे, पहिले पहिला पोवाडा लिहिणारे, त्याचप्रमाणे संत शिरोमणी तुकाराम महाराज यांच्या अभंगाच्या धर्तीवर अखंड नावाचा काव्यप्रकार तयार करणारे आणि रचणारे महात्मा ज्योतिबा फुले. गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, ब्राह्मणांचे कसब, तृतीय रत्न यासारखे साहित्य निर्माण करून सामाजिक विषमतेला वाचा फोडणारे महात्मा ज्योतिबा फुले. त्यांच्याविषयी आपण सर्वांनी जितनं जितकं कृतज्ञ राहावं कृतज्ञ राहावं तितकं कमीच आहे. अस्पृश्य आणि शूद्र समजल्या जाणाऱ्या स्त्रियांसाठी शिक्षणाची ज्ञानगंगा दारी आणणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. तर त्यांच्यावर आधारित एक काव्यप्रकार सादर करते आहे. काव्यप्रकार अभंग आहे आणि रचनेचे नाव आहे वारसा. सनातनी रूढी थेट नाकारल्या, सनातनी रूढी थेट नाकारल्या अन साकारल्या सुधारणा. सनातनी रूढी थेट नाकारल्या अन साकारल्या सुधारणा. ज्योती अन साऊ, ज्योती अन साऊ मायबाप झाले, विद्येने नहाले शूद्र नारी. शेणगोळे शिव्या अर्वाच्य साहल्या, शेणगोळे शिव्या अर्वाच्य साहल्या, परी न जाहल्या माघारी त्या. शेणगोळे शिव्या अर्वाच्य साहल्या, परी न जाहल्या माघारी त्या. अनाथ विधवा, अनाथ विधवा सती भ्रूणहत्या, जाचकता जाचक त्या प्रथा झुगारल्या. अनाथ विधवा सती भ्रूणहत्या, जाचक त्या प्रथा झुगारल्या. सार्थक आयुष्य विद्या दीप लावू, सार्थक आयुष्य विद्या दीप लावू, वारसा चालवू महात्म्यांचा, वारसा चालवू महात्म्यांचा.
असा हा अभंग काव्यप्रकारावर आधारित रचना महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्त सादर करून मी त्यांना आदरांजली वाहते. नमस्कार.